Today story will present my favorite teacher.
आता या फळ्याकडे बघा तुम्ही. बघितलं का फळ्याकडे? दिसते का? या फळ्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला एक व्यक्ती दिसतो आणि त्याच्या खाली दिले नाव, बरं का? आता हे नाव तुम्ही मनात वाचायचं. या माणसाबद्दलची ख्याती, या माणसानं मरताना सुद्धा आपल्यासाठी खूप चांगलं काही सांगून गेला, बरं का? ह्या महान माणसासाठी मला वाटते अगोदर आपण काय करावं? नमन करावं, बरं का? तुम्ही सुद्धा नमन करायचं, ठीक आहे? या महान व्यक्तीचं नाव तुम्हाला दिसते, बरं का? तारीख दिल्याखाली 10 जानेवारी 1760. पुन्हा एकदा बघा, आपण म्हणता 1760 कारभार केलं म्हणतो का नाही? हां, त्याचा याचा काही संबंध नाही. 1760, 10 जानेवारी, पानिपत. पानिपत कुठे येते? आता सगळे राज्य बघायचे आपल्या महाराष्ट्राचे. महाराष्ट्राच्या वर कोण आहे? मध्य प्रदेश. डाव्या बाजूला कोण आहे? गुजरात. त्याच्या बाजूला राजस्थान. वरी राजस्थानच्या वरच्या बाजूला चंदीगड आणि मधल्या बाजूला, इकडे बाजूला डेहराडून आणि डेहराडूनच्या मधल्या बाजूला काय? हरियाणा आहे की नाही? हरियाणामध्ये पानिपत इथं मराठ्यांचं युद्ध झालं. सगळ्यात मोठं युद्ध झालं, बरं का? कसलं युद्ध झालं? लई मोठं युद्ध झालं. आणि त्या मोठ्या युद्धामध्ये ती जागा जी होती बुराडी होती. बुराडी काय नाव होतं? बुराडी. या ठिकाणी युद्ध झाल्यावर त्याच्यामधल्या बऱ्याचशा माणसांना, बरं का, आणि हे कोण होते? हे दत्ताजी शिंदे म्हणजे नानासाहेबाचे लाडके होते. युद्धामध्ये काय झालं मुलांना माहिती आहे का? युद्धामध्ये जनकोजी शिंदे, जनकोजी शिंदेला कुठल्या तरी एका सैनिकाने अशी गोळी मारली. गोळी मारताना ती जवळून गेली, अशी जवळून गेली. युद्धामध्ये काल बघितले आपण, कालचा पिक्चर आवडला का? बघितलं का बाजीप्रभू देशपांडेची छाती, बाजीप्रभू देशपांडेचं ताकद, ती दोन तलवारी, शब्द पाळण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांचा शब्द पाळण्यासाठी जीव चाललाय तरीही ते लढतेत, लढतात का नाही? पण शत्रूच्या एकाही सैनिकानं समोरून हल्ला केला नाही, पाठीमागूनच हल्ला केला. इतके ते भीत होते. भीत होते का नाही? समजलं का नाही? म्हणून शिवाजी महाराजाला काय करतो आपण? सलाम करतो. शिवाजी महाराजाचं सैनिक इतकं पॉवरफुल होतं, एक एक सैनिक पॉवरफुल होता आणि एक एक जर सैनिक गेला तर शिवाजी महाराज असे हतबल होत होते. कालच्या आपण पिक्चरमध्ये बघितलंय की बाजीप्रभू देशपांडेला शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस गळ्याला मिठी मारतात त्यावेळेस त्यांचे डोळे भरले होते. भरले होते का नाही? एवढा मोठा राजा रडतोय कशासाठी? तर त्या प्राणप्रिय मित्रासाठी रडतोय. तसंच मोठं युद्ध झालं. त्या जनकोजी शिंदेना काय केलं? सैनिकांनी गोळी लागल्यावर त्यांना वाचवलं. आणि मग लढणारा माणूस कोण होता? दत्ताजी शिंदे. दत्ताजी शिंदे सुद्धा का कमी नव्हता. दत्ताजी शिंदेचा चेहरा बघा, त्यांची ढब बघा उभारायची, मर्दासारखी आहे की नाही? ती मिशा बघा, ती टोपी बघा, डोळ्यातलं तेज बघा, असं बघितलं का नाही?
आपल्या इथले नुसतं रस्त्याला कुत्रं बोलत नाही, काय करते लगेच, की नाही? आहे का? आता कोणतरी ती स्टँड मध्ये भीव वाटलं म्हणलं त्यांना. कोणाला ती भीव वाटलं म्हणलं? हां, असं असतंय कुठं? हां, असं असतंय कुठं? अरे तुम्हाला कनी शांत राहावं, रडला कनी बारकं लेकरू रडलालं की शांतच बसत नाही ती, शांत बसत नाही. आता काय करावं गड्या, आता काय करावं गड्या, आता काय करावं गड्या, आता काय करावं गड्या म्हणजे ए गप, भूताला गप, भूताला गप म्हणते. काय म्हणते ते? भूताला गप म्हणतात. आता भूत म्हणजे काय ते वेगळं वाटतं म्हणून काय करते ते लेकरं, अरे बापरे म्हणते, भूत हाय म्हणून काय करते, शांत बसते. तसं ती भूत पुन्हा दिसलं नाही, लेकरांना शांत बसवण्यासाठी भूत दाखवले, तसं ती भूत बीत म्हणायची नाही. मग हे कसे लढले असते रे त्या युद्धामध्ये मुलांनो? इतकं जर मारले सैनिक, त्या सैनिकांना मारल्यानंतर बरं का, तिथं एक त्या सैनिकापैकी एक सैनिक होता बरं का, त्यांना तलवार लागली, खूप जखमी झाले त्यांनी. आता 1 मिनिटात, अर्ध्या मिनिटात जीव जाणार आहे. रक्त भंबाळ होतं, डोकं फुटलं होतं, अंगातून रक्त गळत होतं, तलवार कुठं लागली होती, गोळी कुठं लागली होती, ह्याचं काही वर्णन सांगता येत नाही. पण 2 ते 3 मिनिटामध्ये त्यांनी आता आपला प्राण सोडणार अशी अवस्था झाली होती. आणि त्याच्याच एका सैनिकानं, शत्रूच्या सैनिकानं, त्याचं नाव कुतुबशाह होतं. कुतुबशाह, कुतुबशाह म्हणजे राजा नाही, कुतुबशाह कोणाचं नाव असते, असतं का नाही? त्या कुतुबशाहनं काय केलं माहिती आहे का? अशा दोन तलवारी घेतल्या, हसत म्हणलं, "क्यों दत्ताजी, लढोगे क्या?" तोंड बघितलं का? आपण कसं टोचून बोलता का नाही? एखाद्यानंतर माळ घातली, गंध लेवला आणि सांगितलं की आपण देवाची भक्ती करूता, हां, मांस मच्छर खायचं नाही, चांगलं बोलायचं. त्याला कसं म्हणतात लोक माहिती आहे का? काय चाले पंत, काय चाले माळकरी माणसं, है की नाही? हे जसं टोचून बोललं असतं की नाही, तशाच प्रकारचं टोचून बोलला त्या कुतुबशहानं. दत्ताजी शिंदेकडं असं खालून वाकून बघितला बरं का, वाकून बघितला आणि काय बोललं माहिती आहे का? पुन्हा एकदा ऐका, नीट ऐका जरा. दत्ताजी, लढोगे क्या, लढोगे क्या? एकदा नाही म्हणलं, कितीदा म्हणलं? तीनदा म्हणलं. आणि तो माणूस एका मिनिटाच्या आत प्राण सोडणार आहे मुलांनो, एका मिनिटाच्या आत प्राण सोडणार आहे, तरी पण दात खाऊन काय बोलतंय? पूर्ण ताकद आणतंय, येत नाही ताकद तरी पण आणतोय. आणि काय म्हणतोय? बचेंगे तो और भी लढेंगे, बचेंगे तो, बचेंगे तो और भी लढेंगे. असा म्हणणारा एकमेव माणूस हा दत्ताजी शिंदे. यानं एक गोष्ट आपल्याला सांगून गेली, जर तुम्ही कुठल्या विषयात नापास झालो, कुठल्या स्पर्धेमध्ये तुम्ही फेल झालो, रनिंगच्या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतलाय आणि तुम्ही म्हणलो, अरे अरे अरे, माझं 1 मार्काने गेलं, 1 मीटरनं गेलं, 1 सेकंदानं गेलं, असं जर म्हणलो ना, तिथं दुःख करत बसू नका. पहिल्या परीक्षेमध्ये नापास झालेला मुलगा, UPSCमध्ये कलेक्टरच्या परीक्षेमध्ये नापास झालेला मुलगा, आता नापास झाला बाबा, माझं काही खरं नाही, त्यानं घेतली का फाशी? ज्यानं फाशी घेतली, ज्यानं बाजूला सरकलं, ती मूर्ख आहे.
त्या सगळ्या मुलांनी लक्षात ठेवायचा, हाच विचार लक्षात ठेवायचा, बचेंगे तो और भी लढेंगे. काय लक्षात ठेवायचं म्हणा बरं?
बचेंगे तो और भी लढेंगे.
एखाद्या गोष्टीमध्ये अपयश आल्यानंतर आपण अपयशी झालो असं ठरवायचं नाही. बरेचसे लेकरं बघितले मेडिकलला असलेले, ती MBBSमध्ये कुठल्या ते पेपरला नापास झालेत. आता मी नापास झालो, माझं काही खरं नाही म्हणून त्यांनी फाशी घेतली, जीवन संपवले त्यांनी. असलं कधीही करायचं नाही. संकटाला भिवून आपलं जीवन संपवायचं नाही. आपल्या इथे एवढे मोठे शेतकरी आहेत बघा, आहेत का नाही शेतकरी? आपण सगळे शेतकरी लेकरं आहोत का नाही? कुणी असं म्हणलं का शेतकऱ्यांना रे बापरे बापरे शेतामध्ये साप आहेत रे बाबा, शेतात करायला सोडून दे, असं म्हणलं का? अरे सापाला भिवून काय शेत सोडलं का कोण? हां, त्या सापाच्या असं समोर जाऊन थांबल्यास साप सुद्धा थरकाप करते, करते का नाही? म्हणून लक्षात ठेवायचं, आयुष्यामध्ये कधीही आपल्याला पहिल्याच वेळेला यश येईल असं नाही, अपयश सुद्धा येऊ शकतं. बऱ्याच वेळा अपयश येते, अपयश पचवायचं आणि यश टिकवायचं सगळ्यात मोठी कसरत आहे बघा. काही जणांना काय होतंय, काही जणांना काही एखाद्या परीक्षा जर पास झालं त्यांना उड्याच मारत राहते, बाकीच्याला सगळं फालतू समजते आणि मग इतकं घमंड येते, इतकं घमंड येते, आपलं आपण घमंड उतरते. आणि एक एक तर इतके दुःखी होते तर कधी त्या चांगल्या गोष्टी करायच्या नादाला लागत नाहीत. आणि काही माणसं अशी होते तर की दुःखानं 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 असं पिडत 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 जाऊन कधी स्वतःचं जीवन संपवते. म्हणून हरायचं का? हरायचं का सांगा जोरात बोला, हरायचं का? मग काय लक्षात ठेवायचं? काय लक्षात ठेवायचं?
बचेंगे तो और भी लढेंगे.
बचेंगे तो और भी लढेंगे. अरे आमच्यासोबत एक दहावीला नापास झालेलं पोरगं होतं, त्याला काय म्हणलं मी, अरे दहावी नापास झाला आता काय करतोस तू, तुला काय नोकरी बी नाही, शिक्षण बी नाही, ॲडमिशन मिळत नाही. त्याने काय म्हणलं पुन्हा, त्याने त्यावेळेला म्हणलं होतं बचेंगे तो और भी लढेंगे म्हणलं होतं. आज कोण आहे तो? आज जालना जिल्ह्यामध्ये शिक्षक आहे तो. मग तुम्हाला सुद्धा एखाद्या परीक्षेमध्ये आज बरं का, तुम्हाला सुद्धा मी काय सांगितलंय, 50,000 वाक्य लिहिलेल्या मुलांनी काय करायचं, कॉम्प्युटर बक्षीस घ्यायचं. आणि ज्याला कॉम्प्युटर आता ह्यावेळेस भेटलं नाही, अजून 5-10 हजार उरलेत करायचे, अजून थोडे करायचे, पुढच्याच देणार आहे मी. ज्यांचे ज्यांचे होतील, समजा 10 मुलं झाले, 10 मुलांना देणार आहे मी, 20 झाले, 20 जणांना देणार आहे मी. कळलं का? पण काम आपलं थांबवायचं का? गोष्ट कळली का आता? ओके, ठेव.